स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्रावण महिन्यामध्ये कोणत्या सेवा कराव्यात, श्रावण महिन्याचे महत्त्व आणि श्रावण महिन्यात काय काय करावे. हे बघा, श्रावण महिना हा शिवभक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण का श्रावण महिन्यात जे काही श्रावणी सोमवार येतात त्या दिवशी व्रत केले असता आपल्याला त्याचे पुण्य शंभर पटीने अधिक मिळत असते. फक्त श्रावण महिन्यात जे काही कराल, आता श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला पारायण करायचं आहे. श्रावण महिन्यात मोस्टली नवनाथ ग्रंथाचं पारायण केलं जातं. श्री नवनाथ भक्तिसार नवनाथाचं पारायण करतात मोस्टली. नवनाथ ग्रंथ खूप लोकांकडं म्हणजे प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यात नवनाथ ग्रंथ परंपरेनुसार चालत आलेला आहे. लावायचा, घरात लावायचा, समाप्ती करायची. नवनाथ ग्रंथ चाळीस अध्याय आहेत नवनाथ ग्रंथाचे, खूप मोठा आहे प्रत्येक घरोघरी. कारण नवनाथ ग्रंथामध्ये प्रचंड ताकद आहे. तुमच्यावर कुठलीही बाहेरची बाधा असेल, कुठलाही तुम्हाला शारीरिक त्रास असेल, मानसिक त्रास असेल, आर्थिक त्रास असेल, कारण नवनारायण जे काही नवनारायण आहे, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, जे काही नवनाथ आहे ना, त्यांच्यामध्ये इतकं प्रचंड सामर्थ्य आहे ना. का सामर्थ्य आहे? कारण ते श्री दत्तात्रयांचा अंश आहेत. ते दत्तात्रय म्हणजे त्रिदेव स्वरूप ब्रह्मा विष्णू महेश यांचा अवतार दत्तात्रय. दत्तात्रयांमध्ये दत्तात्रयांचा अंश आहेत ना हे नवनाथ, म्हणजे नवनाथामध्ये खूप सामर्थ्य आहे. त्यामुळे नवनाथ ग्रंथाचं पारायण श्रावण महिन्यात करायचं असतं. Excuse me, sorry. तर नवनाथ ग्रंथाचं आहे ना पारायण जास्तीत जास्त भाविकांनी करायचं आहे. कारण नवनाथ हे आपल्याला जे काही आहे ना, जे काही आपल्यावरील बाधा आहे, संकट आहे, ते क्षणात दूर करतात. ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या. Pande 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 Pande, okay, hi, hello, welcome. तर नवनाथांचं पारायण करायचं आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आपल्याला नवनाथाचं पारायण का करायचं आहे? कारण त्यात चाळीस अध्याय आहे आणि प्रत्येक घरोघरी परंपरा चालत आलेली ही श्रावण महिन्यात नवनाथ ग्रंथ लावायचा, समाप्ती करायची. हे झालं पहिलं. ही पहिली सेवा श्रावण महिन्यातील करायची, ही पहिली सेवा. दुसरी सेवा काय आहे? दुसरी सेवा आहे ती म्हणजे श्रावण महिन्यात तुम्ही श्रावणी सोमवार पकडतात.
भगवान शिव जे काही आहे ते भोळे भोलेनाथ आहे, त्यांना भोलेनाथ म्हणतात. ते भोलेनाथ लवकर भक्तांवर कृपा करतात. वो दयालु है, वो कृपालु है. भगवान शिव जो है दयालु है, कृपालु है. भगवान शिव लवकर कृपा करतात आणि ते लवकर प्रसन्न होतात. तुम्हाला श्रावणी सोमवार हे पकडायचे आहे, दिवसभर व्रत करायचे, तुम्ही फलाहार घेऊ शकतात किंवा खिचडी करू शकतात. पण श्रावणी सोमवारला भगर चालत नाही, ती वरईचा भात चालत नाही. श्रावणी सोमवारला तुम्ही ज्यांना राहवल त्यांनी फलाहार घ्या, ज्यांना राहत नाही काम करावं लागतं त्यांनी खिचडी खाऊ शकतात. आणि हे व्रत संध्याकाळी सोडायचं. हे श्रावणी सोमवारचं व्रत करायचं आहे, कारण श्रावणी सोमवार आणि श्रावणमध्ये तुम्ही जे काही व्रत कराल ना ते तुम्हाला बघा दुपटीने फळ मिळेल. दुपटीने म्हणण्यापेक्षा तुम्ही जे काही एकदा नामस्मरण केलं तर ते शंभर पटीने फळ मिळत असते. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. श्रावण महिना कारण हा खूप पवित्र महिना असतो. श्रावण महिन्यातील सेवा तुम्हाला शंभर पटीने फळ देणार आहे, ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या. श्रावण महिन्यातील सेवा तुम्हाला, तुम्ही जी सेवा कराल त्या सेवेचं फळ तुम्हाला त्याच्या शंभर पटीने मिळत असते, ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या. तुम्ही स्वामींच्या करा, दत्तगुरूंच्या करा, Shankar महाराजांच्या करा, साईबाबांच्या करा, गजानन महाराजांच्या करा, कुठल्याही सेवा करा, फक्त त्या करताना मनोभावे करा. आणि श्रावण महिन्यात तुम्ही करणार असाल ना, कोणताही मुहूर्त पाहण्याची गरज नाही. श्रावण महिन्यात सेवा करत असताना कुठलाही मुहूर्त पाहण्याची गरज नाही की आज सोमवार आहे, आज शनिवार आहे, आज गुरुवार आहे, अशा पद्धतीने सेवा करायला घ्यायची. तर तुम्ही कधीही घेऊ शकतात, कोणताही क्षण तुमच्या आत्ता मनात आले तुम्ही आत्ताही घेऊ शकता करायला. फक्त करत असताना पूर्ण श्रद्धेने समर्पित भावाने करायचे आहे. जी काही सेवा करत असणार आहे ती करत असताना पूर्ण श्रद्धेने आणि समर्पित भाव ठेवून करायचे आहे. काय होतं, आपण सेवा करायला घेतो आणि पण भाव आपला शुद्ध असायला हवा, ही गोष्ट लक्षात घ्या. जिथे भाव शुद्ध, भाव तिथे देव, भाव तिथे देव, ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या. जिथे भाव तिथे देव. कारण आपला जर भाव शुद्ध असेल, भाव आपला हे बघा, लहान मुलांवर देव लवकर प्रसन्न होतात किंवा त्यांच्यावर कृपा करतात, कारण का ते निष्पाप असतात, बरोबर. तसं आपण त्याप्रमाणे आपण निष्पाप तर होऊ शकत नाही. निष्पाप का होऊ शकत नाही? आपण जसं मोठं होत चालतो त्या पद्धतीने आपल्यात काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे षडरिपूंनी आपण घेरलं जातो, कळत नकळत घेरलो जातो. का घेरलं जातो? आपण आपलं जे काही काम आहे नित्याचं ते करत असतो, ते आपल्याला टाळता येणार नाही, कारण ते आपले जे भोग आहे ते भोगावेच लागणार आहे आणि ते भोग आपल्याला भोगूनच संपवायचे आहे. म्हणून ह्या श्रावण महिन्यात जे काही आपल्याला ज्या काही सेवा करायच्या आहे, जे काही पुण्य प्राप्त करून घ्यायचं आहे, भ-, भोलेनाथ भोळे आहेत खूप, भोलेनाथ खूप, महादेव प्रचंड भोळे आहे आणि त्यांची कृपा तुमच्यावर होणार म्हणजे होणार. त्यासाठी श्रावण महिन्यात तुम्ही ह्या सेवा करा म्हणजे कराच आणि तुमच्यावर कृपा झाल्याशिवाय राहणार नाहीत. ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि नामस्मरण अजिबात सोडायचं नाही. प्रत्येक क्षणाला तुम्ही श्वास घेता सोडता, श्वास घेता सोडता, त्या तुम्ही श्वासाबरोबर नामस्मरण करा ना.
तुम्हाला देवानी जे काही हे शरीर दिलेलं आहे ना, हे खूप महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या. कारण काय होतं, आपल्याला तेहतीस कोटी एक्सक्यूज मी सॉरी चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून आपल्याला हे मानवी देह भेटलेला आहे. चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून हे मानवी शरीर भेटलेलं आहे. त्या शरीराचा सदुपयोग कसा करायचा? नामस्मरण करायचं. ज्या देवाने आपल्याला शरीर दिलंय, मन दिलंय, बुद्धी दिले, विचार दिलाय, जे काही हातपाय दिले, आपण सुयोग्य स्थितीत आहे. लोकांचा विचार करा, कुणाला काहीही नसतं, आपल्याला सर्व काही दिलेले देवाने. नामस्मरण करा, त्याचे आभार माना आणि समर्पित होऊन करायला शिका. आणि आपला जो काही युगो आहे, अहंकार आहे, तो पूर्णतः नाहीसा करायला शिका. काय होतं, आपल्या कळत नकळत ह्या गोष्टी आपल्याला घेरतात, कळत नकळत हे षडरूपी आपल्याला घेरतात आणि त्याचा दुष्परिणाम आपल्याला भोगावा लागतो. ह्या गोष्टी लक्षात घ्या. सूक्ष्मातील अतिसूक्ष्म कर्माचा जो काही प्रारब्ध आहे ना, ते आपल्याला भोगावं लागतं. आपले किती अणुरेणूसारखं सूक्ष्मातील सूक्ष्म कर्माचं आपल्याला फळ भोगावं लागतं, त्याचा परिणाम आपल्या प्रारब्धावर होत असतो. ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या. त्यासाठी करायचं काय आहे, नामस्मरणाला सोडायचंच नाही, कंटिन्यू नामस्मरण करायचं. आणि श्रावण महिन्यातील सेवा आहे, तुम्ही शिवलीला अमृत परम पवित्र ग्रंथ आहे, तुम्ही कधीही मुहूर्त पाहू नका. शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय तुम्हाला वाचायला जमलं नाही, पठण करायला जमलं नाही, तुम्ही श्रवण करा, ॲटलिस्ट श्रवण करा. श्रवणाचे देखील पठणा इतकेच फायदे आहे. ज्यांना पठण करता येत नाही, पारायण करता येत नाही, त्यांनी शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय हा श्रवण करायचाच आहे. बघा, तुम्हाला एक वेगळी एनर्जी जाणवेल, पॉझिटिव्हिटी जाणवेल, सात्विकता जाणवेल. घरात जर काही वादविवाद असतील, कटकटी असतील, तुम्हाला प्रसन्न वाटेल, सात्विकता वाटेल. आणि जेव्हा तुम्ही घरात असाल तेव्हा, घरात असाल असाल नसाल केव्हाही घरात दिवा प्रज्वलित कंटिन्यू ठेवायचा आहे. दिवा अगरबत्ती तिन्ही सांजेला करायची आहे. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. देव शंकर, ओके, आपला क्वेश्चन आहे, विज्ञान आधी की देव लोक आधी, किंवा देवाने माणूस बनवलं की विज्ञानाने? हे बघा, विज्ञान आधी की देवलोक, ह्या गोष्टींचा आपल्याला काही करायचं नाही. आ आपल्याला काय करायचं आहे, आपली जी काही कर्म प्रारब्ध आहे ना, आपले जे काही आपल्या वाट्याला संकट येतात, दुःख येतात, ती दुःख आपल्याला दूर करायची आहे. आणि ती दूर कशी होणार आहे? फक्त आणि फक्त नामस्मरणाच्या जोरावर होणार आहे. विज्ञान आधी की देवलोक, तुमचा क्वेश्चन आहे देवाने माणूस बनवलंय की विज्ञानाने, बरोबर? देवाने माणूस बनवलं की विज्ञानाने? माणूस हा, हे बघा, आता हा क्वेश्चन कसा आहे तुमचा क्वेश्चन बघा. आता पहिले माणसं नव्हती, माकडं होती, बरोबर? माकडं होती. त्या माकडांचं रूपांतर माणसात झाले, माकडं असे सरळ व्हायला लागले. आता हा क्वेश्चन आहे ना, तुम्ही क्वेश्चन मी तुम्हाला याचा ॲन्सर देईल, पण आत्ता नाही. तुम्ही माझ्या एका व्हिडिओवर कमेंट करा, ते देईल तेव्हा देईल, कारण हा टॉपिक आपण वेगळा घेतलेला आहे. आपण श्रावण महिन्यातल्या जे काही सेवा आहेत त्या करायच्या, कशा करायच्या, कोणत्या करायच्या आणि त्यांनी काय फळ भेटेल आहे. राकेश ललानी नमस्कार, हाय, हॅलो. देव शंकर, तुम्ही नक्की माझ्या एखाद्या व्हिडिओवर कमेंट करा, तुम्हाला नक्की रिप्लाय मिळेल. आणि चॅनलवर जर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त भाविकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. काय होतं, आपल्याजवळ ज्ञान असतं, माहिती असते, भरपूर गोष्टी असतात, पण ते आपल्याजवळ जर साचवलं तर त्याचं काही होणार नाही. दुसऱ्यांना जर दिलं तर त्याचं नक्कीच वाढ होईल. ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या. ओके. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे क्वेश्चन असतील तर नक्की विचारू शकतात. आपण काय बघतोय, आपण श्रावण महिन्यातील सेवा सेवा कुठल्या करायच्या आणि आपल्याला त्याचं काय फळ मिळणार आहे. पहिली सेवा सांगितलं नवनाथाचं पारायण, ते परंपरागत आपल्या घरात बसवलेलं असतं नवनाथाचं पारायण, चाळीस अध्याय आणि समाप्ती ह्या गोष्टी. दुसरी सेवा आहे नामस्मरण. नामस्मरण तुम्ही कधीही करू शकता, उठता बसता चालता उठता बोलता कसंही कधीही नामस्मरणाला कुठलेही बंधन नाही. मी तर म्हणते तुम्ही श्वास घेता सोडता त्या श्वास घेण्याच्या प्रक्रियेत आणि सोडण्याच्या प्रक्रियेत सुद्धा नामस्मरण हे ठेवलं पाहिजे. काय होतं, आपल्या क प्रारब्धानुसार आपल्याला बरेच भोग असतात, ते भोगूनच संपवावं लागतात. आपण म्हणतो हे दुःख माझ्याच वाट्याला का आलंय, का आलंय ही गोष्ट माझ्याच वाट्याला, मग ती व्यक्ती असो काही असो, ती माझ्याच वाट्याला का आलंय, नशिबात काय आहे? कारण तू ते तुझे भोग आहेत आणि ते तुला भोगवूनच संपवायचे आहे. ह्या गोष्टी लक्षात घ्या. बऱ्याच अशा गोष्टी असतात त्या सुटत नाही आपल्याला, पण त्यांचं उत्तर केवळ आणि केवळ नामस्मरणात आहे. तुम्ही कंटिन्यू नामस्मरण करा, सेवा करा आणि तुम्हाला जर तुमच्या आयुष्यात चमत्कार हवे असतील ना, चमत्कार खरंच हवा असेल ना, तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करा आणि संकल्पयुक्त करा. गुरुचरित्र जो काही त्रेपन्न अध्यायांचा, बावन्न अध्यायाचा त्रेपन्न अध्याय आहे, त्यात त्रेपन्न अध्यायांचं गुरुचरित्राचं पारायण करा आणि तुम्ही संकल्पयुक्त करा. बघा तुमच्या आयुष्यात किती चमत्कार होतात. आणि जो काही संकल्प केला आहे ना, तो संकल्प सोडायचा आणि त्याचे नियम आहे ना, ते नियम पाळायचे. बघा तुमच्या आयुष्यात खूप सारे चेंजेस तुम्हाला पाहायला मिळतील. काय होतं, बऱ्याच गोष्टी अशा असतात त्या फक्त आणि फक्त काही न सुटणाऱ्या गोष्टी असतात. कर्म हे प्रत्येक क्षणाला एकदम योग्य आणि चांगले ठेवले तर अशा व्यक्तीने देवाला मानायचं, मानायलाच हवं. हो, बरोबर आहे.
कर्मातच देव आहे, बरोबर आहे आपला क्वेश्चन. देव शंकरजी, कर्म हे प्रत्येक क्षणाला एकदम योग्य आणि चांगले ठेवले तर अशा व्यक्तीने देवाला मानायलाच हवं. हो, तुम्ही आस्तिक असा किंवा नास्तिक असा, पण तुमचं कर्म हे शुद्ध असायला पाहिजे. आणि तुम्ही देवाला घाबरा अथवा नका घाबरू, पण तुमच्या कर्माला घाबराच, तुमच्या कर्माला घाबराच. कर्म चांगले असतील तर काहीच घाबरायची गरज नाही. आणि तुमचं कर्म एक फ्रॅक्शन ऑफ सेकंद, आपण म्हणतो ना फ्रॅक्शन ऑफ अणुरेणू, इतकं जरी थोडंसं चुकीचं असेल ना, तुमच्या मनात थोडासा जरी चुकीचा भाव आला ना, तुम्ही तुमच्या कर्माला घाबरा म्हणजे घाबराच. एक वेळ देवाला घाबरू नका, पण कर्माला घाबरा. आणि कर्म जर चांगले ठेवले त्या व्यक्तीने कशालाच घाबरायची गरज नाही. आणि तुमचा विश्वास असेल ना तर स्वामींच, दत्तगुरूंवर, स्वामींवर, तर तुम्ही कुणालाच घाबरायचं नाही, कारण ते देव तुमच्या पाठीशी सदैव उभे असतात आणि तुम्हाला संकटात तर कधी एकटे सोडतच नाही. संकट अशी थरथरा कापतात हे देवांना, लक्षात घ्या. तुम्ही धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल, खूप छान कमेंट्स करताय आणि तुमचा अभ्यास देखील आहे ह्या गोष्टीवरून लक्षात येते, खूप छान आहे. असेच लाईव्हला लाईव्ह संपेपर्यंत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि दुसरे आपण सेवा बघतोय श्रावण महिन्यातील नवनाथ ग्रंथ असेल शिवलीला अमृत, शक्य असेल ना तर शिवलीला अमृत हे पूर्ण पारायण कराच. नसेल शक्य फक्त शिवलीला अमृतातले अकरावा अध्याय पठण करा, निदान सोमवारी तरी करा. नाही पठणाला शक्य तुम्हाला सोमवारी तर श्रवण करा, कारण पठणाचे देखील श्रवणा इतकेच फायदे आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि दुसरी सेवा आहे श्रावण महिन्यातील, ती म्हणजे तुम्ही श्रावण महिन्यामध्ये कंटिन्यू हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय हा जप कोणताही एक ठरवून घ्या, एक जप करायचा आहे कंटिन्यू कंटिन्यू. आणि जेव्हा दिवस संपेल संध्याकाळी तेव्हा देवाजवळ प्रार्थना करायची आहे की माझ्या हातून कळत नकळत जर काही चुका झाल्या असतील, काही अपराध झाले असतील, त्या अपराधांना क्षमा करा. देव भोळे, देव भोलेनाथ ते तुमचा भाव बघतात, श्रद्धा बघतात, तुमची तळमळ बघतात, तुम्ही किती मनापासून करतात गोष्टी. तुम देवाला सगळं कळतं. तुम्ही जाणून बुजून करतात काही कळत नकळत चुका होतात हे देवाला कळतं. माणूस खूप कपटी आहे, खूप स्वार्थी आहे. माणूस माणसाने काहीही करू दे, पण देवाला ते कळतच. माणसं माणूस कोणत्या विचाराने काम करतोय. आपल्या हातून कळत नकळत होणाऱ्या चुकांना क्षमा असते, पण जाणून बुजून ज्या चुका करतो ना त्या चुका नसतात, त्या अपराध असतो, त्याचं पापात रूपांतर होतं, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे जाणून बुजून करायचं नाही. आपल्यातला कपटीपणा, आपल्यातला जे काही असेल वाईट गुण ते काढून टाकायचे आहे. आप संत महात्मे होऊन गेले जे काही.
मग जी करोडो लोक मंदिरात तिरुपती बालाजी, साई शिर्डी, केदारनाथ वगैरे किंवा इतर कोणत्या जातीतील मंदिरात जातात त्यांनी खूप पाप केलेलं आहे असं समजायचं का? नाही, असं नाही समजायचं. ती लोक करोडो लोक मंदिरात का जातात? तिरुपती बालाजी असेल, शिर्डीच्या साईबाबा, केदारनाथ, कोणत्याही जातीतील मंदिरात जातात, त्यांनी खूप पाप केले असं समजायचं कशाला? ते देवाचे आभार मानण्यासाठी जातात. ती लोक जातात मंदिरात, देवाचे आभार मानण्यासाठी जातात किंवा त्यांच्यावर जे काही संकट आहे त्या संकटांचं निवारण होण्यासाठी देवळात जातात, मंदिरात जातात आणि देव त्यांच्यावर कृपा करतोच. तुपला तुमचा भाव शुद्ध असला ना देव तुमच्यावर कृपा करतो. आणि आपण श्रावण महिन्यातील जे काही सेवा आहे ना त्या पाहत आहे. तुम्ही नवनाथ ग्रंथाचं झालं, शिवलीला अमृत झालं, गुरुचरित्र झालं, स्वामी चरित्र झालं आणि श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला हे दोन जाप करायचे आहे. एक हर हर महादेव आणि दुसरा आहे ओम नमः शिवाय. कुठलाही एक जाप ठरवून घ्या, तुम्हाला जो सोयीस्कर वाटेल मनात करा, चालता बोलता उठता बसता. आणि दिवसाच्या शेवटी तुम्ही तुमच्या जे काही कळत नकळत चुका झाले त्यांची क्षमा मागायची किंवा अपराध क्षमा प्रार्थना आहे ती बोलायची आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचे जे काही क्वेश्चन असेल ते विचारा, नक्कीच विचारा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर माहिती आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या कुठल्याही व्हिडिओवर तुम्ही कमेंट करा, यांचं तुम्हाला मी नक्कीच उत्तर देईल. असं काही नसतं की आपल्या हातून पाप होतंय मग आपण मंदिरात जातो, देवशंकरजी, असं काहीही नसतं. आपल्या हातून पाप होतो म्हणून आपण मंदिरात जातो. आपण देवाचे आभार मानण्यासाठी जातो मंदिरात. आपल्याला देवाने जे काही दिलंय त्याचे आभार व्यक्त करण्यासाठी आपण मंदिरात जातो. ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या, कारण देवाने आपल्याला सगळं सुस्थितीत दिलंय. हात, पाय, नाक, डोळे, कान, चेहरा, सर्व शरीर सुस्थितीत दिलंय. त्याचे आभार मानतो आपण देवाचे. मग बाकीच्या गोष्टी आपल्या अपेक्षा वाढतात म्हणून बाकीच्या गोष्टी अडतात. मला हे नाही आहे, मला ते नाही आहे, आपण याचा हेवा दावा करतो, त्याच्याशी कंपॅरिझन करतो, मग हे आपलं वाढत जातात. यासाठी काय करायचं आहे, निरपेक्ष भावनेने जीवन जगायचं आहे, अपेक्षा ठेवायच्या नाही. जे काही आहे आपलं ते कर्म नित्याचं करायचं आहे. अपेक्षा कुणाकडूनही ठेवायच्या नाहीत. अपेक्षा ठेवला की त्या अपेक्षा भंग. ओके, मला बिलकुल नाही वाटत की कोणीच आभार मानण्यासाठी जातात मंदिरामध्ये. हो, बरोबर आहे आपलं. तुम्हाला मी तुम्ही बरोबर सांगतायत की कोणीच आभार मानण्यासाठी जात नाही, ही गोष्ट बरोबर आहे. प्रत्येकाला मला मूल होऊ दे, मला माझ्या घरी आर्थिक अडचण आहे, आर्थिक चणचण दूर होऊ दे, माझा मला नोकरी लागू दे, मला परदेशात जायचं, अशा बऱ्याच मागण्या असतात. बऱ्याच मागण्या, काय काय मागण्यांची लिस्ट असते. मी तुला नारळ फोडल, मी हे करल, ते करल, याच्यासाठी जातात. पण मी सांगते काय, तुम्ही फक्त एकदा एकदा ही भावना ठेवा, देवाचे आभार माना, बघा तुम्हाला किती हलकं वाटेल. एकदा मंदिरात जा आणि काहीही न मागता या, बघा तुमचा देव तुम्हाला जे तुमच्या प्रारब्धात नाही ना ते सुद्धा मिळून जाईल. आपण तयार व्हावं लागतो, आपण तयार व्हावं लागतं. जे सोनं आहे ना, टाकीचे घाव सोसतो बघा, दगडाला देव पण येत नाही टाकीचे घाव सोसल्याशिवाय. ह्या गोष्टी लक्षात घ्या, आपण तयार व्हायचं असतं. गुरु शिष्य बघा, गुरु हा शिष्याला शोधत जातो, पण त्यासाठी त्या शिष्याची ती, ती पात्रता असायला पाहिजे, त्यासाठी गुण असायला पाहिजे. जसं गुळाकडे मुंग्या मुंगळे ते असताना आकर्षित होतात, कारण त्याच्यात ती पात्रता आहे, ती गोडवा पात्रता आहे त्याच्यात, म्हणून ते मुंगळे त्याच्याकडे आकर्षित होतात. त्याप्रमाणे गुरु हे शिष्याकडे आकर्षित झाले पाहिजे, कारण त्याच्यात ती पात्रता यायला हवी. यासाठी आपल्यातील काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर हे षडरिपू काढायला हवे. हे असेच जाणार नाही, सहजगत्या जाणार नाही. एक एक पहिले तर तुम्ही मनातून पवित्र व्हा. जे काही आहे दुसऱ्या काही कुणाबद्दल ईर्ष्या मनात बाळगायची नाही, राग द्वेष असेल ते काढून टाका. कधी कोणाचा मृत्यू होईल हे असं होऊ नये, पण सांगता येत नाही. चालता चालता बोलता कधी कोण जाईल सांगता येत नाही. जीवन भेटलंय, व्यवस्थित जगून घ्या, आपलं कर्म शुद्ध ठेवा, या गोष्टी लक्षात घ्या. दारू आणि तंबाखू यात काय फरक आहे? आपला क्वेश्चन छान आहे. दारू आणि तंबाखू यात काय फरक आहे? ते दोन्हीही व्यसनच आहे, त्यात काय फरक आहे? सेमच आहे ते. दारू एक ड्रिंक आहे आणि तंबाखू हे आपलं हे तंबाखू ती धरायची तोंडात, त्याने कॅन्सर होतो. आणि दारू पण शरीराला हानिकारक आहे, कारण त्यात अल्कोहोल असतं. आपले क्वेश्चन असे का विचारताय आपण, दारू आणि तंबाखू यात काय? ते दारू आणि तंबाखू हे एक व्यसन आहे, ते नसायला पाहिजे. त्यासाठी तुम्ही जर दारू पित असाल तर तुम्ही हे करा, कोरा चहा घ्या, तुमची दारू सुटून जाईल. आणि तंबाखू खात असाल तर आपले कडुलिंबाचे पानं किंवा तुळशीचे पानं आपल्या तोंडात धरा, ते पण निघून जाईल. ओके महाराज, हानिकारक आहे ह्या गोष्टी आपल्याला कळतात, हानिकारक आहे महाराजजी, मग ते आपण का करायच्या? आपल्याला कळत असून आपण वळत का नाही ह्या गोष्टी? हानिकारक आहे ना दोन्ही गोष्टी, दोन्ही बी हानिकारक आहे ना, मग तर त्या गोष्टी आपल्याला कळतात, मग आपण तिकडे जायचंच नाही. आपल्या वाट्याला जे आहे आपण ते करायचं. ह्या गोष्टी आपली तितकी सतसत विवेक बुद्धी जागृत असायला हवी, आपल्याला कळायला पाहिजे. आपलं तितकं तो वय आहे ना, आपण काही लहान नाही आहेत ना, आपल्याला कळतंय ना, आपल्याला फरक कळतोय ना, काय केल्याने काय होते आणि काय केल्याने काय नाही होत, ह्या गोष्टी लक्षात घ्या. कारण सूक्ष्मातील अतिसूक्ष्म कर्माचा आपल्या जीवनावर परिणाम होत असतो. आहे जीवन जगून घ्या, नामस्मरण करा, तुम्हाला बघा आनंद वाटेल. एक क्षण असा येईल तुम्हाला खूप यात आनंद वाटेल. या हे सांगतोय मी. हो, हे सांगताय बरोबर आहे तुम्ही. दोन्ही पण हानिकारक आहे. आता पहिले तुम्ही म्हणताय बाई बाई बरोबर, तर श्रीरामाचं उदाहरण घ्या. श्रीराम काय, एक बाणी एक पत्नी एक वचनी. असाल काय श्रीरामासारखं राहायचंय? या गोष्टी लक्षात घ्या. आणि तुमचे क्वेश्चन असे का, तुम्हाला क्वेश्चन असे पडतातच का मुळात, मी हे म्हणते. आपण श्रावण महिन्यातील सेवा बघतोय भक्तांनो, गोष्टी लक्षात घ्या. जीवन कमी आहेत खूप. श्रावण महिन्यात सेवा करून घ्या, जास्तीत जास्त देवाचे आभार माना आणि शक्य असेल तर नामस्मरणावर भर द्या. आणि जे काही करताय तुम्ही, नित्याचे कर्म करत असाल, काहीही करत असाल, कोणतेही काम असेल, अगदी मनापासून करा. आपल्याला ठेस लागल्यावर कसं आपण म्हणतो ऐ गो, ठेस लागल्यावर कसं ते बेंबीच्या देठापासून येतो ऐ गो, तसंच नामस्मरण करा ना. जीव ओतून प्रत्येक गोष्ट करायला शिका. मी म्हणत नाही त्यासाठी खूप मेहनत लागते, पण करताना मनापासून करा, पूर्ण अंतःकरणापासून करा. जे काही कराल ते अगदी मनापासून करा. आपण कुठून आहेत? पुणे, पुण्यावरून आहे. आपण कुठून बोलत आहात महाराज? चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ आहेत, बघा. आपलं कुलदैवत कुळाचार सांभाळा आणि स्वामींना शरण जावा. आपल्या घरातील जे काही कुळाचा सांभाळ करणारे अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीचे खंडोबा आहे आणि अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी ही तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे. ह्या गोष्टी लक्षात घ्या. आणि बाकीच्यांचं आडनावानुसार असतं, पण अखंड महाराष्ट्राचं आहे ना जेजुरीचं असतं मोस्ट ऑफ लोकांचं. आणि आई जी काही आहे कुलदेवी ती तुळजापूरची तुळजाभवानी असते, ही गोष्ट लक्षात घ्या. नाशिक ओके, संगमनेर अकोले माहीत आहे मला. Okay, good night, take care. चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे जर काही क्वेश्चन असतील तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ खाली कमेंट करू शकतात, क्वेश्चन विचारू शकतात. तुमच्या शंकांचं नक्कीच निरसन केलं जाईल, ह्या गोष्टी लक्षात घ्या आणि जास्तीत जास्त नामस्मरणावर भर द्या. कारण बऱ्याच गोष्टी कळत नकळत घडत्या, आपल्या हातून चुका होतात, त्या चुकांचं पापात रूपांतर होतं, ते अपराधांची क्षमा देव करू शकतो, पण तुम्ही तितकं देवाला देवाच्या चरणी भाव ठेवून तितकं समर्पित होऊन सेवा केल्या पाहिजेत, ह्या गोष्टी लक्षात घ्या. वरती कमेंट आहे. ओके, वरती काय कमेंट आहे देवशंकर आपली?
की मला बिलकुल नाही वाटत की कोणीच आभार मानण्यासाठी मंदिरात जातात मंदिरमध्ये. ओके, हो बरोबर आहे, कोणीच जात नाही. खूप जण मागण्यासाठीच जातात, कारण त्यांना खूप हवा असतात. मी तेच म्हणते, तुम्ही अपेक्षा करणं सोडा आणि तुमचं जे काही वाट्याला भोग आले ना त्या भोगांना सामोरे जा. कोणत्याही प्रकारचे भोग असू द्या, ते भोग भोगल्याशिवाय गत्यंतर नाही, पर्याय नाही. आणि तुमच्या मनोकामना शिवशंकर. त्याखाली एक आणखीन कमेंट आहे. ओके, दारू आणि तंबाखू यात काय फरक आहे? बरोबर, हीच हीच कमेंट ना, हीच कमेंट का मला एकदा सांगा, दारू आणि तंबाखू यात काय फरक आहे? हीच कमेंट असेल तर मला सांगा येस किंवा नो, तर मग मी सांगते तुम्हाला. ओके, आणि लक्षात घ्या, श्रावण महिना हा परमपवित्र महिना आहे. ह्या महिन्यात तुम्ही जितकी सेवा कराल तितकं तुमचं पुण्याचा साठा वाढत जाणार आहे. श्रावण महिन्यात तुम्ही एकदा नामस्मरण केलं तर त्याचं फळ तुम्हाला शंभर पटीने भेटत असतं. ह्या आणखी एक आहे खाली, नाही आहेत, मला नाही मिळत, तुम्ही कशा. हा ओके, महाराज यांची कमेंट आहे का? महाराज यांची कमेंट बोलताय का तुम्ही? ते दोन्हींमध्ये बाई आणि बाटलीमध्ये फरक, ते ती कमेंट बोलताय का? मला सांगा एकदा, मी सांगते त्याचा आन्सर मग तुम्हाला. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आपले आपले असेच नवनवीन व्हिडिओ येत असतात आणि त्यांचं नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. आणि आपले कुलदैवत कुलदेवी सांभाळा, कुलाचार व्यवस्थित करा, सणवार व्यवस्थित करा. तुमच्या कुळाचं रक्षण करणारे आहे खंडोबा आणि तुळजापूरची तुळजाभवानी. बाकीच्यांचं आडनावानुसार असतं ते असो काही. आणि स्वामींना दत्तगुरूंना पूर्ण शरणचा, स्वामींना दत्तगुरूंना पूर्ण शरणचा. तुमची कमेंट दिसत नाही, कोणती कमेंट म्हणताय मला परत कमेंट करताल का प्लीज? जेवणामध्ये टेस्टिंग पावडर आहे का हे कसं ओळखायचं? माऊली, हे कसं ओळखणार जेवणामध्ये टेस्टिंग पावडर आहे की नाही? कारण आपण जेवण करताना अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणून ते जेवण करतो आणि थोडीशी चव वेगळी लागली तर येतं लक्षात ह्या गोष्टी. रोजच्या जेवणात आणि बाहेरच्या जेवणात फरक कळतो. टेस्टिंग पावडर आहे की नाही लगेच कळतं. तुमच्या जेवणात रोजच्या जेवणात नसेल आणि कधीतरी टाकली तर कळतं. एकच मिनिट मिळाले.
माफ करा मला. कारचे हॉर्न वाजवत आहे का कोणी? हो, त्यासाठी इथेच झालेली सेवा स्वामींच्या चरणी, गुरूंच्या चरणी समर्पित करते आणि इथेच सेवेला पूर्णविराम देते. धन्यवाद लाईव्ह लावल्याबद्दल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ बघा चॅनलवरील, त्याखाली तुम्ही कमेंट करू शकता आणि तुम्हाला नक्कीच छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील, धार्मिक व्हिडिओ ऐकायला मिळतील. धन्यवाद रघुदादा आल्याबद्दल. आता मी बंदच करत होते, तुम्ही आला. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते. धन्यवाद. मी लाईव्ह सेशन थांबवते इथेच. धन्यवाद. <laughs> नक्कीच नक्कीच. असो, झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते आणि इथेच सेवेला पूर्णविराम देते, कारण खूप उशीर झालेला आहे. बराच वेळपासून लाईव्ह सेशन चालू आहे आणि तुम्ही जर लाईव्ह सेशनला आत्ताच आले असतील तर चॅनलला नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्ह सेशन पूर्ण ऐका. आपल्याला बऱ्याच गोष्टी तुम्हाला मिळतील. ओके, धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.